आज या ठिकाणी अंबादास टल्लू फाउंडेशनच्या वतीने एक खूप मोठ्या कार्यक्रमाची घोषणा करण्यासाठी आपल्याला आमंत्रित केलं आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारीला केंद्र सरकारकडून जे अवॉर्ड डिक्लेअर केले जातात, जे पुरस्कार जाहीर केले जातात, त्याच्यामध्ये पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण ह्या पुरस्कारांचा समावेश असतो. तर अशा ह्या पुरस्कारार्थींपैकी महाराष्ट्रातील सर्व पुरस्कारार्थींना एकत्रित एकाच व्यासपीठावर आणून निमंत्रित करून त्यांचा सत्कार हा त्यांच्याही पेक्षा सिनियर पद्म पुरस्कारार्थींच्या हस्ते घेणं ही अंबादास टल्लू फाउंडेशनच्या वतीने घेण्यात येणाऱ्या मुख्य कार्यक्रमाची थीम आहे. त्याला आपण थोरांचा गौरव थोरांच्या हस्ते, अर्थात फॉर व्हेटरन बाय व्हेटरन हे नाव दिलेलं आहे. यावर्षी महाराष्ट्रामध्ये बारा पुरस्कार जाहीर झालेले आहेत. त्याच्यापैकी सहा पद्मभूषण आहेत आणि सहा पद्मश्री आहेत. तर ह्या सर्व पुरस्कारार्थींना एकत्रित एकाच व्यासपीठावर आम्ही आमंत्रित केलं आहे आणि त्यांचा उचित गौरव, उचित सत्कार हा त्यांच्याहीपेक्षा सिनियर वरिष्ठ पद्म पुरस्कारार्थींच्या हस्ते आम्ही करत आहोत. आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांना आपण आमंत्रित केलं आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष म्हणजे अन अनिल काकोडकर आहेत डॉक्टर, आणि प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर दीपक धर, जे की मागच्या वर्षीचे पद्मविभूषण पुरस्कार प्राप्त करते होते. ते फक्त पद्मविभूषणच त्यांना मिळालेलं नाही आहे, तर त्याही व्यतिरिक्त आंतरराष्ट्रीय दर्जाचं बोल्ट्झमन अवॉर्ड, बोल्ट्झमन मेडल प्राप्त करते असणारे ते पहिले भारतीय आहेत. ही त्यांची विशेष ओळख आहे.
कार्यक्रम कुठे आणि कधी होणार?
हा कार्यक्रम सत्तावीस फेब्रुवारी ह्या दिवशी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. सायंकाळी साडेपाच वाजता ह्या कार्यक्रमाचं आयोजन करायचं ठरलेलं आहे. तरी आपणा सर्वांना कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे ही आग्रहाची आणि नम्र विनंती अंबादास फल टल्लू फाउंडेशन या संस्थेच्या वतीने मी अनुराधा अंबादास टल्लू ही आपण आपणा सर्वांना मी विनंती करत आहे. धन्यवाद.